फडणवीसांनी शिंदेचे पंख कापलेले आहेत प्रत्येक ठिकाणी.
हम्म, हम्म.
मग ते ओ एस डींची नेमणूक असो किंवा नगरविकास खात्याची ची निर्णय प्रक्रिया असो, फडणवीसांनी शिंदेना प्रत्येक ठिकाणी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे.
हो.
खऱ्या शब्दात सांगायचं तर हे आहे, जागा दाखवून दिलेली आहे की मी तुमच्या हाताखाली उपमुख्यमंत्री होतो तेव्हा मी काय बोललो नाही दोन हजार बावीस ते चोवीस, आता मी मुख्यमंत्री आहे, आता तुम्ही काय बोलू नका, गप्प बसा आणि मी जे सांगतो ते करा, असं फडणवीस न बोलता सांगतायत शिंदेना.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला यात काही आश्चर्य वाटत नाही. ही प्रक्रिया आहे, ती सुरू झाली, शिंदेचा उपयोग संपला. महापालिका निवडणुकीनंतर भाजप रिव्ह्यू करेल की शिंदे आपल्याला हवे आहेत की नाही. आजही शिंदे त्यांना नको आहेत.
हम्म.
म्हणजे आकडे बघितले, भाजपचे किती आमदार आहेत?
हो.
एकशे सदतीस.
एकशे सदतीस.
बहुमताला किती आमदार पाहिजे? एकशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
आठ आमदार कुठूनही येऊ शकतात, अपक्षांमधूनही येऊ शकतात.
त्यांच्याकडं तोच त्यांचा अस्वस्थतेचा मुद्दा आहे की त्यांच्याकडं त्यांच्या आकडेबळाचा फायदा जो आहे तो सरकारच्या अस्थिरतेवरती परिणाम करणारा नाहीये, त्यामुळे ती अगतिकता जास्त आहे.
हा, आणि अजित पवार राहणार ना. हो.